बंटी, आपण कुठे आलोय?
स्वामींच्या मठात, माड्याची वाडी.
माड्याची वाडी. इथे स्वामी समर्थांचा नवीन मठ आहे, इथे आम्ही आलो आहोत.
फक्त यांचे आता हे नवीन केले, मूर्ती प्रतिष्ठापना आणि नवीन केली. होय ना रे? काय नवीन मूर्ती, मठ जुनं का?
परत नंतर ते व्हर्टिकल ब्लॉग्स यायला लागले ना की मग प्रॉब्लेम.
परवा परवा.
स्वामींचा.
फोन केलेलाच घरी?
हो, आईला खूप आवडतात म्हणून मग.
ठीक आहे.
पिशवीत ठेव.
मस्त.
एवढं नाही जाणार गोड.
काय करणार आता?
आपली स्पर्धा आहे, कारण मठाचं नवीन प्रतिष्ठान केलं आहे, तर मग एक स्पर्धा त्यांनी आयोजित केली आहे की मठ सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी. तर मंदार आणि मी आम्ही स्पर्धेत भाग घेतो. आमच्या प्रोफाईलवरून एक व्हिडिओ पडणार आहे की मठ कुठे आहे, काय आहे एक्झॅक्टली, आणि त्याचं शूट सगळं बंटी आणि स्टॉम करणार आहे. स्टॉम करणार आहे मंदारचं शूट आणि बंटी करणार आहे माझं शूट. तर बघूयात आता.
काळ्या पाषाणातली.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे की जी मूर्ती आहे स्वामींची, ती काळ्या पाषाणातली मूर्ती आहे. तर तुम्ही जर इथे कधी आलात कुडाळमध्ये, काय माड्याची वाडी, आम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन तर देऊच, इंस्टाग्रामवरती रील तुम्ही बघालच, पण आलात तर कधी नक्की व्हिजिट करा, नवीनच आहे.
माड्याची वाडी.
तेव्हा तिथे आहे ना.
हे पूर्ण माहिती होती, तरी पण डोक्यात आलं नाही आपण स्वामी मार्ग. तर स्वामी मार्ग जवळ लोकांना भक्ती मार्ग तरुण पिढी याची होती. तर तरुण पिढीचा मी व्यापकतेने विचार केला की यांना काय द्यायला. मी म्हटलं ठीक आहे, तरुण पिढीला जर द्यायचं झालं तर आपण तसं द्यायचं नाही. आपली जी अध्यात्म आहे हा कुठेतरी शासन लेवलला किंवा रजिस्टर लेवलला आणला पाहिजे. म्हणून मी 2009ला श्री सद्गुरू भक्त सेवा न्यास हे ट्रस्ट रजिस्टर केलं. ट्रस्ट आपल्याकडे लाखो लोक येणार, लाखो लोक जाणार. आता काल मुंबईमध्ये होतं, जवळजवळ 10,000 लोक पालखी सोहळ्यात होते. 10 वर्षांनी गेले, म्हणजे वेळ किती किती होता.
ऋत्विक जरा ये ना, लवकर ये.
सो आता आम्ही आलेलो आहोत मालवणी अवॉर्ड्स, Reels Malvani अवॉर्ड्सला आणि पहिल्यांदाच, पहिलंच वर्ष आहे माझं हे. सगळे फोटो काढतायत तिकडे.
बॅग घे, बॅग घे. गाडी खायला लावली.
आणि आम्ही आता आमचे बॅग्स ऋत्विकच्या कारमध्ये ठेवणार आहोत.
स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या कुडाळमध्ये. Reels Malvani award शोसाठी आपण जमलो आहोत. खूप खूप स्वागत. आणि Reels Malvani, Malvani बोली भाषा दिनाचे सगळ्यांका मॉप मॉप शुभेच्छा.
तुलाच घेऊन जावं लागणार आहे मला माझ्या ब्लॉग्समध्ये.
घे. अरे तू वारलं माहिती आहे ना, बुडालेलो तू को बुडालो, त्याच्यामुळे तू गप माझ्यासमोर येऊ नको. कंटिन्युटी होई माका.
Love you Bunty.
काय?
मी बंटीकडे माझा ब्लॉग सोपवलेला आहे. ये बंटी.
धर दादा, दादा धर.
Thank you Akash.
Yes.
बघा कोण आली, ती बघा कोण आली, बघा.
सर्व सर्व Reels Malvani.
हे कंटिन्युटी की नाही, बुडालो की नाही बुडालो ह्यो, कंटिन्युटी होई. नमस्कार. हा, काय म्हणतो बाबा? होय होय, बरोबर.
आपण लोकांना दाखवायचं नाही.
हा, कळलं, कळलं.
प्रथमेश पवार, जो माझ्यासोबत 2 दिवसापासून आहे.
प्रथमेश पवारला तुम्ही 2025 मध्ये पाहिलंय का?
Cut cut cut.
तर प्रथमेश पवार फ्रॉम रत्नागिरी.
फॉलो करा, फॉलो करा.
हा. होम मिनिस्टर. काय मग? काय बरा दिस
काय घाबरू नको.
याच ऐकायचा होता ना तुका? मनात असं बोललोस ना तू. मस्त झालेले पण काय दिले. हा, टिंग टिडिंग डिंग. कसं कसं आकाश? अरे पण जे तो ब्लॉग चालू होता खाया. हा हा, अरे
आजपर्यंत मला आयुष्याचे जे काही चमत्कार घडले तो आजच्या दिवसात फार मोठं. देशपांडे, वसंतराव देशपांडे, सुनीता देशपांडे आणि 12 माणसं पहिल्या रांगेत.
माझा फक्त हिला काय नाही माहिती,
सगळं करूकच होय.
विराज वेटे.
विराज वेटे.
हा.
वा वा वा.
कुडाळेश्वर महाराजा, 12 गावच्या 12 लाटीच्या 12 वळवाडीच्या महाराजा.
होय महाराजा.
आज तुका सांगणा करू कारण महाराजा, आज ह्यो 4 एप्रिलचो दिवस म्हणजे आपले मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळे यांचो जन्मदिवस महाराजा.
मालवणी अवॉर्ड शोला दरवेळी खाजा वाटला जाता. दरवर्षीची प्रथा. मी 3 वर्ष येतो, 3 वर्षी खात नाही. खाजा खाजा.
अर्थात सर्वोत्कृष्ट मालवणी बालकलाकार सावी मुद्राळे.
आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातल्या ह्या रत्नाचो आपण सन्मान करूया. कलाकारांपर्यंत आपल्या नावाची घोषणा त्यांनी सगळ्या प्रायोजकांका आणि सगळ्या मान्यवरांका करणं भाग पाडला, अशा कलाकाराचो आम्ही सन्मान करतलो. रील्स मालवणी पुरस्कृत सर्वोत्कृष्ट मालवणी बाल कलाकार अवॉर्ड गोज टू सावी मुद्राळे.
असं वाटतं. बघूया जरा.
हा ताई, जरा ओळख सांगा तुमची आणि खंयसून इलात आपण सांगा.
माझं नाव मयुरी मंदार शेट्ये, आमरडमधून आली.
आमरडमधून इलात म्हणजे ह्या माका वाटता मंदार शेटयेचा लायसन असा बहुतेक. बहुतेक नाही, असाच बरा. ताई, तुमचा मूळ गाव माका वाटतं सिंधुदुर्गात नाही असा, खंयसून इलात तुम्ही?
गुजरातची.
गुजरातसून. म्हणजे खंयपर्यंत याची पोच असा ती बघा. म्हणजे तुमका बऱ्याच जणांचा समज काय होतो, मालवणी बोललात तर तुम्ही मालवणी पुरते मर्यादित रावताला, सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरते मर्यादित रावताला. जे लग्नाळू असत त्यांनी मंदार शेट्येकडे आधी क्लास लावा. म्हणजे ज्यांका मालवणी समजणार नाही त्यांका कसा मालवणी शिकवायचा हे जे म्हणतोय. तर साधो सोपा प्रश्न असा, युक्ता नेल आर्ट कडसून तुमका बक्षीस मिळतला. प्रश्न असो असा, तांदळापासून बनणारे खयचेही पाच पदार्थ तुमका सांगायचे असत जे खास करून मालवणी मुलखात बनवले जातात.
एक घावणे.
एक.
जरा जरा टायमर लावतो सर, पहिले घावणे तर तयार झाले.
मोदक.
दोन. अजून?
तांदळाची भाकरी.
तीन.
शिरवाळे.
बरोबर. चार आणि
पेज.
पेज.
तांदळाची पेज. जरा टाळये वाजवूया. आता वाटतं गडबडीत फाफडा बिफडा काय सांगतं की काय. ताई चला स्टेजवर, तुमच्यासाठी बक्षीस वाट बघताय.
यंदाचो Reels Malvani अवॉर्ड प्रभावक पुरुष म्हणून जाता अमोल सावंत. Reels Malvani Award 2025च्या निमित्तानं सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक पुरुष अमोल सावंत. खूप खूप स्वागत असा, मनपूर्वक अभिनंदन असा. मान्यवरांका विनंती आहे, आमच्या आकर्षक चमचमीत अशी ट्रॉफी रील्स मालवणीची, सर्टिफिकेट आणि अनंत टी यांच्याकडनं गिफ्ट हॅम्पर.
पण तरी सुद्धा या काळात खास विशेष कौतुक असा गौरी सारख्या आमच्या रील स्टारचा, कौतुक असा मंदार सारख्या आमच्या रील स्टारचा, कारण या कलाकारांनी आपल्या आजियेंका आपल्या रीलमध्ये घेतला आणि ज्यांच्या ज्यांच्या आजिये वृद्धाश्रमात गेले त्या मुलांनी आपल्या आई वडिलांकडे हट्ट केलो, बाबा आजियेक परत घेऊन या, बाबा आजोबांका परत घेऊन या. आणि ह्याचा जर श्रेय कोणाकडे असाल तर या आमच्या रील स्टारकडे असा. एकदा टाळ्या वाजवूया या आमच्या रील स्टारसाठी.
गौरी, आजियेक काय तू आणूक नाही, पण हरकत नाही. आजी असती तर आणखी 15 मिनिटं तुका दिली असती, कारण गेल्या वर्षी गणेश कुंभार इलो आणि अक्षरशः धुमाकूळ घातल्या. पण आजी जर इली असती तर अजून बरा वाटला असता. पण पुढच्या वर्षी जबाबदारी वाढलेली आहे. तारीख किती सांग? 4 एप्रिल, वर्ष 2026. आजीसोबत पर्व चौथा. अगदी बरोबर असा. आजीसोबत तू स्टेजवर होय, फक्त 2 मिनिटं तुझी ऐकाक आवडते.
माका काय एवढा मालवणी बोलाक जमणार नाही, कारण मी मूळ दापोलीतला आसय. पण जेवढा काय मालवणी जमता तेवढा या सगळ्यांमुळे जमता. ज्या वांगडा मी रवतय ता म्हणजे बंटी कांबळी सगळ्यात पहिलो, मंदार शेट्ये, ऋत्विक धुरी, मीच तो आकाश आणि जे काही बाकीचे मित्रमंडळी जे माझ्यासोबत रवतात ते. मी मूळ दापोलीतला आसय आणि जेव्हा मी आता मराठीतच जेव्हा मी इथे आले मला असं वाटलं की मला कोणीच ओळखत नाही आणि आम्ही सहज एका हॉटेलमध्ये गेलो होतो, तेव्हा मला 4-5 जणांनी ओळख दाखवली आणि मी बंटीला विचारलं की इथे पण मला ओळखतात. तेव्हा भरपूर जणांनी मला खूप प्रेम दिलं आणि आमच्या तळकोकणात कोणीच राहत नाही, पण जेव्हा मी इथे तेव्हा माझ्यासाठी प्रत्येक दार उघडं असतं, जेवायला घरी बोलवतात आणि म्हणतात तू इथेच राहा. तर त्यामुळे मला माझी माणसं मिळाली याच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद.
गौरव, तुया सांगतं की मालवणी बोलाक जमना नाही, एकही मालवणी शब्द चुकीचो बोलाक नाही गो तू. बोलल्या तर सांगा रे, सगळं अगदी परफेक्ट बोललंस, पण नंतर मराठीवर घसरलंस, त्याचा जरा असा झाला. पण असू दे, खूप खूप कौतुक हा. जोरदार टाळ्या आपल्या गौरीसाठी.
हा मुळात आहे ना, हा आगलावे आहे. मी स्टॉर्मचं नाव घेतलं नाही, मी स्टॉर्मचं नाव घेतलं नाही म्हणून हा त्याला जाऊन सांगतो की माझं नाव घेतलं, तुझं नाव घेतलं नाही स्टेजवर, तू हे नको सांगू.
चला रे, ग्रुप फोटो काढूया. मालवणी बोली भाषा दिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छा, शुभेच्छा. मालवणी बोली भाषेच्या शुभेच्छा. ए इकडे.
आणि स्टॉर्म रुसलेला माझ्यावर.
नाही नाही, ह्याच्याशी मी गाडीमोड घेतलंय.
नाही सी
ऍक्च्युली काय सीन आहे माहिती आहे, ह्याची ऍबिलिटीज नाही.
अरे बोल.
नाही, त्याचा आहे बघ, त्याचा हक्क हा रुसण्याचा, ठीक आहे, तो रुसू शकतो माझ्यावर.
हो, येस. हो,
पण मला माहिती आहे की माझे बाकीचे मित्र हे मी म्हटलंय म्हणून, जर मी नसतं म्हटलं ना तर मी त्याला
बरोबर.
ह्याचं नाव रिवर्स
पाया पडून माफी माग.
येस येस.
घे, ह्याचं नाव रिवर्स घेऊन टाक, ह्याचं नाव रिवर्स घेऊन टाक.
बाकीच्या मित्रांमध्ये तू इलस, लक्षात ठेव. बाकीच्या मित्रात तू इलस.
असं म्हण की मी आकाशचं नाव नाही घेतलंय तरच
कसं काय मॅडच का? मॅड स्टोरी आहे, मॅड स्टोरी आहे, मॅड स्टोरी आहे.
बघलं.
सो आता मी फोटो काढतो मस्तपैकी आणि असं वाटतंय रील स्पर्धेचा निकाल ऋत्विक धुरींच्या बाजूने लागणार आहे.
जास्त एक्सपेक्टेशन करू नको, पहिली
टेन्शन कसलं आहे
मी
दोन वेळा भेटला.
माहिती आहे?
प्रेडिक्ट करू शकते, प्रेडिक्ट करू शकते मी.
मला? टेन्शन कसलं आहे माहिती आहे?
नको नको.
जर देवाच्या कृपेने आम्हाला अवॉर्ड मिळाला तर त्यानंतर जी ह्या सगळ्यांना पार्टी द्यायची आहे त्याचं टेन्शन.
<laughs>
नाव बिव घेतील. चला.
खाली पडला ना थोबडा तुझा घेऊन इकडे ये ना जरा.
ए मिस्टर स्टॉप, मिस्टर स्टॉप,
ए खाली पडलेला थोबडा जरा घेऊन इकडे ये ना.
थांब, तो इग्नोर करता
मुद्दा इग्नोर करतो आम्हाला, इग्नोर.
घेऊन येते, थांब.
घाबरलाय तो. ए ऋत्विक.
घाबरला बाबू.
अरे तो बघा चिवळीत रवा नको, जवळ एवढं करता गरम होता आई शपथ.
<laughs>
नाव नाही घेतलं काय एवढा?
ए आता बोलली असती मी, पण ब्लॉग चालू आहे.
अरे झाला ना सॉर्ट झाला बघ गौरी, मी परत सदम्यात जाईन.
<laughs> ए मी ती नाहीये, बोल असं चिवडा नको रे, मी ती नाही आहे.
काय म्हणजे काय तो विषय नाही हो. परत परत माका आता आठवण करून देता एवढा
लव you. अरे लव यू म्हटलं, एवढं काय?
अरे त्याचा घेतला ना, ना विषय येत ना, त्याचा घेतला ना.
नाही कोणचं, पण तो मला कशाला आठवण करून दे, सॉर्ट झाला आता
मी नाही केलं आठवण.
अरे मग मी तुला काय सांगितलं, काय लक्षात ठेवायचा?
माका
Thank you.
आणि सगळेच लक्षात ठेव.
जोपर्यंत व्लॉगची 15 मिनिटं नाही ना तोपर्यंत याद चालू ठेवतो. माका माहिती
15 मिनिटं तोपर्यंत
खर्च सुटाक नको, खर्च सुटाक नको.
बस आता
हा हा दे दे.
हे देऊ त्याला.
गुडघ्यावर बस आणि
झाली 15.
खाली असते म्हणून कॅमेरा खाली असत.
मूड बीड घेऊ नको. मी नाही देतोय, चल. मी नाही देतोय, मी नाही देतोय.
चला रे, ग्रुप फोटो काढूया.
चला चला.
झाला आणि डॉक्टरीपेक्षा अनेक रुग्णांची ती सेवा करतात आणि आज
मस्त डान्स केला.
हो सन्मान होता. तुझ्या खरोखर एक विषय. आता सगळ्यांनी कॅमेरा ऑन करा. फुटेज तुमचा जर वाढला तर जबाबदार बसलेलो आहे. Reels Malvani award 2025, Malvani award show, वर्ष पर्व तिसरा, रील्स कॉम्पिटिशन, विषय दशावतार. आणि दशावतार या रील्स स्पर्धेचो विजेतो असा तुमच्या स्क्रीनवर.
माणूस असा नाही तर अख्ख्या खानदान पाठ सोडूची नाही. रंगा घर आणि बहिणीक सांभाळूक माशाचो धंदो करता आणि मग दशावतार करता.
रामनवमीक आमच्याकडे तुमचो धैकालो हुकच हयो.
दादा, आज रात्री धैकालो जाऊकच हव्या काय?
अगं पहिलो आयुष्याचं बोजा, मग रात्री आपण राजा. चल. मी झाला रे बाबा, आटपल्या लवकर. गो अनु, अगो खंय रंगलो रंगा, अगो एंट्री येईल ना गो.
तू येताना रे, तू चल पुढे.
बनू, अगो रंग बुडाला.
कौरवांच्या विनाशासाठी आणि अखंड सृष्टीचं रक्षण करण्यासाठी हे तरुण पुत्रांनी तुमच्या समवेत आहे. वेळ पडल्यास मी स्वतः उतरेन रणांगणामध्ये. मी सदैव आहे तुमच्या सोबत आहे. आणि म्हणूनच संकट प्रसंगी हा नारायण अवतार घेईल आणि खंडित होईल तो दशावतार नाही.
हॅलो. दशावतार या विषयावर आधारित असलेली रील स्पर्धा आणि रील स्पर्धेचे विजेते तुमच्या समोर असत आकाश सकपाळ आणि ऋत्विक धुरी आणि त्यांची संपूर्ण टीम. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया Reels Malvani Award Show 2025 च्या निमित्तानं दशावतार या विषयावर आधारित असलेल्या या रील स्पर्धेचे विजेते आकाश सकपाळ, ऋत्विक धुरी आणि त्यांचे सगळे सहकारी.
Reels Malvani पुरस्कृत मालवणी अवॉर्ड वर्ष तिसरा. सन्मान बोली भाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो. आणि दशावतार ही फक्त कला नाय असा, दशावतार ह्यो व्यवसाय तर नायच असा.
सन्मान बोली भाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो. आकाशं तोयं पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेवे नमस्कारं केशवं प्रति गच्छति. अर्थात या ब्रीद वाक्य घेऊन दशावतार कायमच रंगमंचावर दिसता. ऋत्विक, खूप खूप अभिनंदन असा. ही तीनही टाळक्यांका विनंती असा की तुमच्या शुभ हस्ते हो सन्मान होवचो.
आमचे अध्यक्ष तुषार तळकटकर, उपाध्यक्ष विठ्ठल तळवलकर आणि क्रिएटिव्ह हेड तेजस मस्के यांच्या शुभ हस्ते सर्वोत्कृष्ट मालवणी रील पुरस्कार वितरित होता. आकाश सकपाळ, ऋत्विक धुरी आणि पूर्ण टीम.
हॅलो. सर्वप्रथम Reels मालवणीचे खूप खूप आभार की यावर्षी दशावतार हा वेगळा विषय दिला आणि मनापासून सांगते की आमच्या देवगडमध्ये खूप खूप कमी दशावतार होता, कारण डबलबारी भजनांचा आमचा देवगड, ऑर्केस्ट्रांचा देवगड, खूप कमी दशावतार होता. पण एक अभिमानाने गोष्ट सांगताय, फक्त आमच्या देवगडमधून दर्जेदार असे पाच रील या स्पर्धेसाठी इले. त्यामुळे आम्ही आमचे बाकीचे देवगडचे स्पर्धक, तुम्ही पण आमच्याबरोबर स्टेजवर या. त्या सगळे टीम, तुम्ही पण या स्टेजवर. पंडित दादा, तुम्ही पण स्टेजवर या.
अख्ख्या देवगड आणि सगळा देवगड स्टेजवर दिसताना.
दशावतार पद्धतीने, ॲक्सिडेंटल पद्धतीने दाखवची होती आणि त्या मनात ह्या तुमच्यासमोर घेऊन येलो. अनुष्कासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि ॲक्च्युअल आमच्या मोरवे गावामध्ये महिला दशावतारचं मंडळ असं आणि त्या स्वतः काम करता महिला दशावतारमध्ये आणि तेवढ्याच ताकदीने आपल्या रीलमध्ये त्यांनी काम केलं आणि यामुळे तुमच्या समोर आम्ही येऊ शकलो. इन्फ्लुएन्सर किंवा रील क्षेत्रामध्ये या मंचावरून Reels मालवणीमुळे आमची सुरुवात झाली. आज तिसऱ्या वर्षी सुद्धा संधी मिळतं या रंगमंचावर येऊची. आणि मी फक्त चित्र काढताय, मात्र त्या चित्र रंगवता आकाश सकपाळ. धन्यवाद. Reels मालवणीमुळे दशावतार चालत राहतलो पिढ्यान पिढी. आणि एकच सांगताय, खंडित होईल तो दशावतार नाही.
अजून एक महत्वाची गोष्ट बादल, ऋत्विक, तेजस, माका सांगूची हा, आवर्जून अभिमानान ही गोष्ट सांगताय.
अवॉर्ड तर जाहीर झालेलो असा, पण ऋत्विक, आकाश आणि सगळीच टीम, दशावतार हो विषय गेलो जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 50 पेजच्या आसपास, मोजूक नाही आम्ही ऍक्च्युअल, पण 50च्या आसपास रील्स असत. दशावतार हो एका गोष्टीपुरतो मर्यादित नाही, तर अनेक त्याका संपूर्ण काय म्हणतात तो त्याचो वलय असा. पण ह्या दशावतार दाखवण्यासाठी या Reels Malvani Award शोला कुठल्याही पद्धतीचा रोख रकमेचा पारितोषिक नाही, फक्त ट्रॉफी, सर्टिफिकेट आणि गिफ्ट हॅम्पर आपण देतो अनंत टीकडनं. पण रोख पारितोषिक नसून सुद्धा 50च्या आसपास रील येणा याच्यात दशावताराबद्दलचा प्रेम जागृत होता, ह्या निश्चित रूपानं अधोरेखित या ठिकाणी झाला, हे अभिमानात मी सांगतोय. कारण रील बघताना त्या मागची मेहनत दिसा होती. तर त्यामुळे माका जेवढे जेवढे सहभागी झाले ना त्यांच्या सगळ्यांचा कौतुक असा. अर्थात नंबर कोणाचा तरी एकाचो येतलोच, पण सगळ्यांचा कौतुक असा, कारण तुमचे हे सगळेच रील दशावताराक समर्पित होणारे होते. त्यामुळे सगळ्यांचा मनपूर्वक अभिनंदन. अजून महत्वाची गोष्ट म्हणजे दशावतार हो विषय आमच्यासाठी, तिघांका विनंती हा, तिघांनी पारितोषिक देऊन सन्मान करूचो. Reels Malvani Award Show 2025च्या निमित्ताने. Music please.
जसो देवगडचो हापूस आंबो, अगदी तसेच देवगडचे हे कलाकार. देवगडच्या या रसाळ गोडव्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचो गजर करूया. Reels Malvani पुरस्कृत मालवणी अवॉर्ड वर्ष तिसरा, सर्वोत्कृष्ट मालवणी रील, आकाश सकपाळ, ऋत्विक धुरी आणि पूर्ण टीम.
अजून 2 मिनिटं.
ए सारंगे.
सारंगे. कट करतोय. सकाळी आपण
बाय, भेटूया 11 तारखेला.
11 एप्रिलला आपण भेटू, गोरेगाव, मुंबई.
Bye.
11.
Bye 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 Pratik, tata, bye bye bye.